नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर माझ्या थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की तर आज आपण खारी बुंदीचा चिवडा करणार आहोत. तर हे खारी बुंदी आमच्याकडे आचारी करणार आहेत. सुरुवातीला त्यांनी बुंदी तळून घेतलेली आहे. बेसन पीठ, मीठ आणि थोडं कलर घालून मिक्स करून त्याची बुंदी करून घेतली आहे. तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, पण बाजूला करून ठेवलेलं आहे अगोदर. मग त्याचा चिवडा ते करत आहेत. तर त्यासाठी पहिल्यांदा शेंगा तळून घेत आहेत. शेंगा पण चांगले तळून झालेले आहेत, त्याला पण बाजूला काढून घेत आहेत. तर यानंतर आता परत फुटाणे पण तळून घेत आहेत. फुटाणे किंवा दाळवे पण म्हणू शकता तुम्ही, ते पण व्यवस्थित असे दाळवे फुटाणे तळून घेतलेले आहेत त्यांनी. खारी बुंदीचा चिवडा करण्यासाठी बुंदी तळून घेतलेला आहे. फुटाणे आणि शेंगदाणे तळून घेतलेले खारी बुंदीमध्ये ते प्रमाणामध्ये घालत आहेत. बाकीचे अर्धे आम्हाला चिवड्यासाठी वापरायचे आहेत, तर योग्य प्रमाणामध्ये ते दोन्ही घालत आहेत. आता परत तेलामध्ये ताजा कढीपत्ता घालून तळून घेत आहेत. कढीपत्ता पण चांगला कडक तळून घेत आहेत आणि थोडं जरी ओलसर कढीपत्ता राहिला तर ते बुंदी मऊ पडू शकते, तर त्याच्यासाठी कढीपत्ता कडकच तळून घ्यायचा आहे. आणि सर्व साहित्य आम्ही चिवडा आणि खारी बुंदी चिवडा दोन्हीसाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे कढीपत्ता त्यांनी तळून त्याच्यामध्ये अर्धा प्रमाणामध्ये अर्ध घेत घातलेला आहे. आता खोबऱ्याचे काप पण करून तेलामध्ये तळून घेत आहेत. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी पण चालेल, पण इथे आम्ही घालत आहोत. आता कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊन त्याला पण तळणार आहेत. व्यवस्थित त्याला पण कडकच असं तळून घ्यायचं आहे. तळलेली कोथिंबीर पण खारी बुंदीमध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेत आहेत. तर या खारी बुंदीमध्ये सर्व मसाले घालून घेत घेत आहेत. तर तुम्ही कुठले मसाले घालतात ते व्यवस्थित पाहून घ्या. तर हे असे मसाले घातल्यानंतरच खारी बुंदीची चव छान लागते. तर पहिल्यांदा हळद घातलेली आहे,
घरकुल मसाला,
घरकुल मसाला पण घातलेला आहे,
ब्याडगी पावडर,
ब्याडगी मिरची पावडर पण घातली आहे.
चिवडा मसाला,
चिवडा मसाला घातलेला आहे.
धनिया पावडर,
धने पावडर पण घातलेला आहे.
मीठ,
आता चवीनुसार मीठ घालत आहेत. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत.
पिठी साखर.
तर आता सर्वात शेवटी पिठी साखर घातली आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरी पण चालेल. घातलं तर खूप छान चव लागते. गोड तिखटचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर अशा पद्धतीनं आपलं खारी बुंदी चिवडा तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.